सायोनारा सायोनारा म्हणजे शेवटचा निरोप. आपण तोत्तोचानच्या गोष्टींचा आस्वाद इतके दिवस घेत आहोत. या गोष्टी कधी संपतील असं मलासुद्धा वाटलं नव्हतं. पण मुलांनो आणि पालक हो, आपण मागेच बघितलं की युद्ध चालू झालेलं आहे. जपानवरती बॉम्ब पडायला लागलेले आहेत. त्याच्यातलाच एक बॉम्ब तोमोईवर पडतो आणि तोमोईला आग लागते. त्यावेळी नशिबानी तिथे मुलं कुठे कोणी नसतात, रात्र असते. हेडमास्टरनी त्यांचा परिवारसुद्धा तिथे कुठे नसतो, त्यांच्या लांब असलेल्या घरात असतो आणि त्यामुळे कोणाला इजा होत नाही. पण तोमोई मात्र संपते पूर्णपणे. हेडमास्टरांनी स्वतःच्या खिशातनं पैसे घालून तोमोईला उभं केलेलं असतं. त्यामुळे परत अशी शाळा उभी राहील अशी आशा कोणीच मुलं करत नाहीत. त्याचप्रमाणे टोकियो हे शहरसुद्धा आता सगळ्यांनी सांगितलेलं असतं की तिकडनं सगळ्यांनी निघून जावं, आपापल्या गावी किंवा कुठेतरी दुसरीकडे जाऊन राहावं. त्यामुळे मुलंसुद्धा आता तोमोईमध्ये येणं बंद झालेलीच असतात आणि त्याच वेळी तोमोई पूर्णपणे जळून जातं. हेडमास्टर जे होते आपल्याला माहिती आहे, सर खूप शिकून आलेले असतात. कोबायाशी सर हे पॅरिस आणि इतर ठिकाणी जाऊन शिक्षण मुलांना कसं द्यावं ह्याच्याबद्दल शिकून आलेले असतात. ही शाळा जळून गेल्यानंतर ते काही वर्ष त्यांनी युरिथमिक्स म्हणजे आपण बघितलं आहे म्युझिकवरती म्हणजे चाललेल्या संगीतावरती नृत्य कसं करावं आणि ते स्वच्छंदीसुद्धा कसं असावं ह्याच्याबद्दल त्यांनी खूप रिसर्च केलेला असतो. त्यामुळे तसं एखाद्या शाळेमध्ये शिकवत ते पुढे आपले दिवस काढतात आणि तोमोई पूर्णपणे बंद होऊन जातं. आता तोमोई बंद झालं, पण त्याच्यानंतर तेत्सुको जी असते आपली जी आहे तोत्तोचान, ही अनेक वर्ष पुढे मोठी होते आणि मग तिच्या लक्षात येतं की आपण जे हेडमास्टरांना वचन दिलं ते मात्र आपण वचन पूर्ण करू शकलो नाही, कारण ती शिक्षिका होत नाही. पण शिक्षिका जरी झाली नाही मुलांनो, तरी तुम्हाला माहिती आहे कोहोनबुत्सू जे मंदिर असतं जिथे मुलं नेहमी चालायला जात असतात, तिथे त्यांच्या वर्गातली जी मुलं कोणी जपानमध्ये अजून उरलेली आहेत ती सगळीजणं दरवर्षी भेटतात. हे पुस्तक जेव्हा लिहिलं गेलं तेव्हा कोबायाशी सर तर वारलेले होते. एकोणीसशे त्रेश त्रेसष्ट साली कोबायाशी सर वारले. पण त्याच्यानंतर अनेक वर्षानंतर मुलं अजून भेटत राहिली. त्यांच्या स्मृती आणि त्यांना त्याच्यातनं काय काय मिळालं ह्याच्याबद्दल मुलं बोलत राहिली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तोत्तो चानला शाळेतनं पहिल्यांदा काढून टाकलेलं असतं. पण पालक हो, तिच्या आईनी तिला हे सांगितलेलंच नसतं. जेव्हा तोत्तो चान वीस वर्षांची होते तेव्हा एक दिवशी बसून तोत्तो चानची आई तिला सांगते, तुला माहिती आहे का मी तुला तोमोईमध्ये का घातलं होतं? आणि जेव्हा तिला कळतं की आपल्याला शाळेतनं एक्सपेल करण्यात आलं, त्यावेळी ती म्हणते, आई तू मला आत्तापर्यंत सांगितलं नाहीस. तर ती म्हणते, नाही गं, प्रत्येक मुलाचा व्यक्तिमत्वाचा विकास करणं हे पालकांचं पहिलं कर्तव्य असतं. मी जर तुला त्यावेळी सांगितलं असतं तर तुझा व्यक्तिमत्वाचा विकास झाला नसता, उलट तू तुला खाली पाण्यात बघितलं असतंस, मी कोणीच नाही असं बघितलं असतंस. पालक हो, आज शाळांमध्ये अशीच परिस्थिती आहे. जी मुलं हुशार नाहीत किंवा जी मुलं काही करू शकत नाहीत त्यांची वेगळी ॲबिलिटी असते, अभ्यास करू शकत नाहीत पण इतर ॲबिलिटी असते. कोण मुलं चित्र चांगली काढतात, कोण स्पोर्ट्समध्ये पुढे येऊ शकतात. तुमच्या मुलांच्या ज्या कुठल्या प्रतिभा आहेत त्या आजच जाणून घ्या. अभ्यास एके अभ्यास ह्याच्यामागे लागू नका. तोत्तो चानकडनं आपण हेच शिकलोय नाही का? ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? तोत्तो चानची सबंध मालिका तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. आणि पुढचे जे दोन भाग आहेत ज्याच्यामध्ये पालकांना होमवर्क आणि आपलं पालकत्व म्हणजे खरं काय असावं ह्याच्याबद्दल थोड्याशा गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्या ऐकायला विसरू नका. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला अवश्य सांगा. कमेंट बॉक्समध्ये लिहा. आमचा चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. मित्रपरिवाराला सुद्धा त्याच्याबद्दल सांगा.